तर पालघर जिल्ह्यामध्ये आता चार नगर परिषदेचे इलेक्शन आहेत. एकीकडे भाजपा स्वतंत्र इलेक्शन लढते आणि दुसरीकडे शिंदे गट असेल, महाविकास आघाडी यांच्यामध्ये सुद्धा अलग अलग आहे. कसं बी जे पी ह्या ठिकाणी जे आव्हान आहे ते पेलणार आहे?
खरं तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आणि केंद्रामध्ये एन डी एचं सरकार आहे. दोन्ही ठिकाणी असणारी सरकार ही भारतीय जनता पार्टीशी संलग्न आहे. भारतीय जनता पार्टी नेहमीच असा विचार करते की स्थानिक स्वराज्य संस्थांमधला सुद्धा कारभार जसा केंद्रामध्ये पारदर्शकपणे आहे, राज्यामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये पारदर्शकतेप्रमाणे चालतो, त्याचप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांमधला सुद्धा कारभार हा पारदर्शकपणे होणं हे अपेक्षित आहे. केंद्रातून आलेला प्रत्येक विषय असेल, प्रत्येक योजना असेल, नरेंद्र मोदीजी सामान्य जनतेला आवश्यक असणारे सर्व विषय मार्ग करण्याचा प्रयत्न करतात. मी एकच योजनेबद्दल तुम्हाला सांगेन की आपल्याला सर्वांना माहीत आहे, हर घर जल, प्रत्येकाच्या घरामध्ये स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे या भावनेतून नरेंद्र मोदींनी केंद्राच्या माध्यमातून ही योजना आणली. ही योजना स्थानिक स्वराज्य संस्थांपर्यंत पोहोचेपर्यंत काही ठिकाणी त्या योजनांचा त्या त्या ठिकाणच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये बोजवारा उडालेला हा पूर्ण ठिकाणी दिसतोय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पारदर्शक विचाराचं असणारं बॉडी असणं, सरकार असणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची असणारी पार्टी आहे. या सर्व निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांसाठी त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या ज्या काही तिथल्या असणाऱ्या जिल्ह्याच्या जे पदाधिकारी आहेत, जे पदाधिकाऱ्यांनी जे सुचवलं तेच भारतीय जनता पार्टीने इम्प्लिमेंटेशन करण्याचं ठरवलं आणि त्या त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी सांगितलं की आपल्याला कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे निवडणूक लढत आहेत. आपल्याला मला सांगायला आनंद यासाठी होतो की कल्याण किंवा ह्या संपूर्ण जो परिसर आहे पालघर जिल्ह्यामध्ये अतिशय मैत्रीपूर्ण अशा या सर्व ठिकाणी निवडणुका होत आहेत.
सर, मालवणमध्ये जो प्रकार घडला, निलेश राणेंनी एका भाजपच्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन धाड टाकली आणि काही रक्कम भेटली, तर याबाबत काय आपली भूमिका असणार?
तुमचं काय मत आहे त्याबद्दल? अहो, गेले पाच सहा दिवस पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे असे सर्व प्रकार ते करतायत.
तीन दिवसा अगोदर तिथला असणाऱ्या उमेदवार जे आहेत, आता कालच मी तिथे सभेमध्ये गेलो होतो, त्या सभेमध्ये त्यांनी सर्वांना काय सांगितलं हे लक्षात येत आहे की त्या उमेदवार जे आहेत त्या उमेदवार त्यांनी दिलेलं सर्टिफिकेट खोटं आहे, हे खोटं आहे, ते खोटं आहे, तुम्हाला पोटनिवडणुकीला सामोरं जावं लागेल. याचा अर्थ काय? पोटनिवडणूक कधी होते? शिल्पाताई खोत या जिंकतील त्यावेळेला पोटनिवडणूक होईल. त्याचा अर्थ की पराभव मान्य झालाय. त्या भागामध्ये आदरणीय राणेसाहेबांच्या नेतृत्वामध्ये, नितेशजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केलेलं काम हे सर्वांच्या लक्षात आहे. त्यामुळे त्या ठिकाणी मतदान हे भरभरून होणार आहे. अतिशय चांगले उमेदवार हे त्या ठिकाणी उमेदवार म्हणून रिंगणात आहेत. त्यामुळे रोज प्रेस घेणं, रोज प्रेसबद्दल असं सांगत राहणं, सुरुवात कुठून झाली तर युती का केली नाही, भारतीय जनता पार्टीने युती का केली नाही, वारंवार सांगितलं गेलं आहे. नेतृत्वाने सांगितलं की त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या जिल्ह्याच्या असणारी बॉडी जी आहे त्या बॉडीने ते ठरवलायचं आहे की त्या ठिकाणी युती करावी की न करावी. तुम्ही आताही इथल्या असणाऱ्या कोणाला विचारलं तर त्या संदर्भातले निर्णय काही प्रदेश करत नाही, त्या ठिकाणची असणारी सर्व बॉडी जी आहे त्या संदर्भातला निर्णय करतं. आता इथलाही निर्णय जो आहे आमचे ज्येष्ठ नेते इथले पवार जे आहेत त्या पवारांनी केला, मला सांगितलं आम्हाला संधी दिली त्याबद्दल आपले आभार. आता हे सगळे निर्णय त्या त्या ठिकाणच्या असणाऱ्या लोकल बॉडी या संदर्भातले निर्णय घेतात. सुरुवात कुठून झाली तर युती का केली नाही, आणि नंतर मग हळूहळू हळूहळू या सगळ्या गोष्टींना सुरुवात झाली. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये ज्या त्या घरी तो हल्ली अशी परिस्थिती आहे की प्रत्येक जण आज व्यावसायिक म्हणून काम करत असतो. प्रत्येक जणाला व्यवसाय करण्याचा अधिकार आहे की नेत्यांनाच फक्त अधिकार आहे व्यवसाय करण्याचा, कार्यकर्त्यांना काय अधिकार नाही आहे का व्यवसाय करण्याचा? अहो, व्यवसाय करण्यासाठी तो कुठूनही कसेही पैसे उभे करतो आणि व्यवसाय करत असतो. त्यांना व्यवसाय करत असताना प्रोत्साहन देणं हे नेत्यांचं काम आहे. ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून आणलं त्या कार्यकर्त्यांच्या घरी अशा पद्धतीने जाऊन काम करणं, जे केलेलं काम काही फार चांगलं काम नाही आहे.
कोणाच्या तरी एखाद्याच्या घरात जाऊन असं करणं हे काही योग्य नाही. आपल्याकडे यंत्रणा आहे, यंत्रणा त्या संदर्भातला जो काही निर्णय असतील ते निर्णय घेतील, तपासून घेतील की जे काय तिथे सापडलं असेल तर ते कसं आहे काय यंत्रणा करेल. पण त्यासाठी प्रेस कशाला करायला पाहिजे होती? याचा अर्थ काय, काँग्रेसमध्ये आणि यांच्यामध्ये काहीच फरक नाही. खोटा नेरेटिव्ह खोटा नेरेटिव्ह पसरवायचा आणि लोकांना लोकांची दिशाभूल करण्याचं एक काम करतायत. राणे साहेबांचा आदर्श बाळगला पाहिजे. शांतपणे निवडणुका, कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ह्या नेत्यांच्या निवडणुका नाही आहेत, त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. आरामात जो कोणी जिंकेल महायुतीचाच जिंकणार आहे. तर तेवढं फ्रेंडली या सगळ्या गोष्टी कराव्यात की जेणेकरून संपूर्ण वातावरण जे आहे महाराष्ट्रातलं ते दूषित होणार नाही. आता एक सल्ला आहे, या अगोदर पण मी राजकीय सल्ले त्यांना दिलेत, पाहिलेत माझे सल्ले, पाहतील, खात्री आहे. धन्यवाद.